मावशींना, काकांना खूप खूप यूट्यूब चॅनलवर नवीन ब्लॉग, छोट्याशा ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही आहे गणपतीपुळे. गणपतीपुळेचं मंदिर बघू शकता तुम्ही आणि पहा परिसर बघू शकता. आम्ही गणपतीपुळेला दर्शन करण्यासाठी आलो आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही व्हिडिओ काढला. पहा, तुम्हाला दाखवण्यासाठी, तुमचं शेअर करण्यासाठी व्हिडिओ पहा. गणपतीपुळेचा परिसर बघू शकता तुम्ही. गणपतीचं पुळेचं निसर्गरम्य आणि समुद्रकिनाऱ्यावर असल्यामुळे तिथे तिथे खूप लोक येतात आणि निसर्गाचा आनंद घेतात. नंतर बघू शकता तुम्ही, आपल्या परिसरामध्ये समुद्रकिनारा आहे आणि ह्या समुद्रकिनारा हे ताराचं आहे. इथेच गेट आहे, पण हे गेट 28 मेलाच बंद झालेलं आहे, नाहीतर इथूनच रस्ता आहे समुद्रकिनाऱ्यावर जाण्याचा. पहा, समुद्राच्या लाटा बघू शकता. छान प्रकारे दर्शन झालेलं आहे. समुद्रकिनारा आहे आणि समुद्रकिनारा बघताच मुलं तर खूपच गोंधळले होते की चला चला, पण नंतर आम्ही म्हणजे इथे गेट असल्यामुळे हे गेट बंद आहे आणि गेट असल्यामुळे नाश्ता केला आणि नाश्ता केल्यानंतरही आम्ही तिथे समुद्रकिनाऱ्यावर फेऱ्याने पोचलो. आणि पहा, इथं इतकं वातावरण छान आहे की खूपच मंदिराचा कळस बघू शकता तुम्ही. आणि नंतर आम्ही जिथे रूम केली होती गणपतीपुळेला, तिथेच झाडं, आंब्याचे झाडं होते, पण यांना रावसे आंब्या म्हणजे कैऱ्या एवढ्या होत्या लागलेल्या त्याला, पण कोणीच तोडत नव्हतं. म्हणून हे तिथे गेले आणि आंबे तोडण्यासाठी गेले. आणि नंतर मग आंब्याचे झाडं आहे, आंब्याचे झाडं आहे, फणसाचे झाडं आहे, नारळाचे झाडं आहे. खूप कोकणात खूप पाहण्यासारखं आहे आणि समुद्रकिनारा आहे. हा कोणता आहे तो मला माहीतच नाही, पण मी काढलेला आहे शूट. आणि नंतर बघू शकता, अधूनमधून काढलेला आहे हा. हे आम्ही रत्नागिरी म्हणजे गणपतीपुळेला जाताना हे रोड लागते. खूप दरीतून आहे, खूप निसर्गरम्य आहे. बघू शकता तुम्ही निसर्ग आहे. तिथे पण आम्ही थांबलो आणि म्हणजे फोटो काढलं, फोटोशूट काढलं. नंतर बघू शकता तुम्ही, हे फोटो काढण्यासाठी तिथे म्हणजे दरीत उतरले होते आणि दरीतून उतरल्यानंतर बघू शकता फोटो काढला. आम्ही तर म्हणत होतो की जाऊ नका, इतकी दरी खोल होती ती की खूप. नंतर आम्ही गणपतीपुळ्यानंतर कितीतरी किलोमीटरवर गाव होतं आणि त्या गावानंतर एक तिथे बोट येणार होती. समुद्रकिनाऱ्याच्या पलीकडे गाव होतं, त्या गावाला त्या बोटीने आम्ही तिथे गेलो. गाडीसहित आम्ही त्या बोटीने गेलो आणि बोटीने गेल्यानंतर तिथे उतरलो आणि चिपळूण रोडवर सुरू झालेलो आहे. बघू शकता, आम्हाला तर खूप आनंद, मुलांना खूप आनंद होत होता, मला पण खूप आनंद होत.